आमच्या जाणारे कमी नाही आणि तुमच्या जाणारे आम्ही नाही.
अहो आता बाई काय बघताय?
मुंगी.
कशा पाय?
मला ती चावून गेली या.
मग आता तुम्ही काय करणार आहे?
मी बी तिला चावणार आहे.
एखाद्या वेळेस नवरा हँग झालेला चालल, पण मोबाईल हँग होता कामा नाही. लई राग येतो बघा. हा.
वहिनी, केस तर लय मस्त आहे ती बघा, पण तुम्हाला सूटच होत नाही ती. तू आपला माणूस आहे म्हणून मी तुला सांगतोय, बी पुरल्यावर झाड येत.
जसं बी पुरल्यावर असं झाड उगवत, तसं जर हिथं मोबाईल पुरला तर ह्याला मोबाईल लागतो ना का मग? टेन्शनची इतकी सवय झाली, इतकी सवय झाली, आज टेन्शन नाही आलं की असं वाटतं की आज टेन्शन का आलं नाही. आलं आलं. बिर्याणी पेट्रोल वाढतच चाललंय, ते जर कमी करायचं असेल तर सायकल चालवा. मी एक लाख फॉलोअर्स होती म्हणून देवाला नवस केलं तर पाच बोकडाचं.
कुठल्या देवाला?
इंस्टाग्रामला होय. मी सहावी सातवीत असताना चपात्या लाटती या, लाटतीच लाटती लाटतीच लाटती, तरी अजून पीठच संपना. माझा जन्म झालाय काय की चपात्या लाटण्यासाठीच. तीन गोष्टी जपून वापरा: अंगातली ताकद, पैसा आणि मोबाईलचा डाटा कधी संपू देऊ नका, तो लय महत्वाचा आहे. नेत्रदान, अन्नदान आणि रक्तदान हे सगळं दान आहे. तर मग चरबीदान असतं तर लय बरं झालं असतं. मी चरबीदान केलं असतं.